हॅलो, हाय, नमस्कार. मी राधा बिंदास. खोटं बोलणं हा सुद्धा हल्ली एक आजार झालेला आहे आणि या आजाराचं निदान अजिबात नाही. पण हा आजार एखाद्याला जडला आहे हे सुद्धा त्याला कळत नाही, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. का सांगते? मी अनेकांना जवळून बघितलं आहे खोटं बोलताना आणि ते सुद्धा क्षुल्लक गोष्टींसाठी. मग हा तुमच्या पर्सनॅलिटीचा जेव्हा भाग होतो ना, तेव्हा इतरांमध्ये तुमची चर्चा व्हायला सुरुवात होते. मी बऱ्याच लोकांना बघितलं आहे की माझ्याकडे टू व्हीलर असेल तर कार आहे, घरात मेड नसेल, स्वतः स्वयंपाक करत असाल तरी मेड आहे, आमच्याकडे एवढं आहे तेवढं आहे. इनफॅक्ट माझी जी पोझिशन नसेल कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये ती सुद्धा सांगण्याचा मी इतरांना जेव्हा प्रयत्न करते तेव्हा कुठेतरी मी आतल्या आत खोटं बोलते आणि ते खोटं बोलण्याची मला सवय पडत जाते. या सगळ्यांमध्ये काय होतं की तुमची पर्सनॅलिटी एका वेगळ्या दिशेने प्रवास करायला सुरुवात करते आणि तुम्हाला नकळत खोटे बोलण्याचा आजार जडतो. मी बऱ्याच लोकांच्या बाबतीत असं बघितलं आहे. त्या लोकांना अजिबात कळत नाही की ते खोटं बोलतायत त्यांचा परिणाम समाजामध्ये कसा होतो, समाज त्यांच्या बाबतीत का विचार करतोय. पण हा एक आजार आहे, त्याला वेळेत त्याचं निदान झालं नाही तर कदाचित तुमची पर्सनॅलिटी आणि तुमची बाहेर असणारी रिस्पेक्ट या दोघांनाही तडा नक्कीच जाईल. कारण क्षुल्लक गोष्टींसाठी खोटं जेव्हा मी बोलायला सुरुवात करते तेव्हा इतरांमध्ये ही असं खोटं का बोलते, हिला वायफळ बोलायची सवय आहे, हिला नसेल ती गोष्ट शो करण्याची सवय आहे, अशी चर्चा व्हायला लागते. मी मुळात असं करतच नाही, पण माझ्या सराउंडिंगमध्ये बरीच लोकं असं करतात. तुमच्या सराउंडिंगमध्ये असं कोणी करत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि या अशा लोकांना काय टॅगलाईन देता येईल ते सुद्धा सांगा.